jai bhim, नमो Buddha, जय सम्राट अशोक. मित्रांनो, प्रबोधनकार ठाकरे यांच्या एका कार्यक्रमामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हातामध्ये बंदूक घेऊन गेले होते. काय आहे पूर्ण प्रकरण हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, चांगदेव खैरमोडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चरित्र लिहिलेले आहे आणि या चरित्र ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि प्रबोधनकार ठाकरे यांचे बरेचसे किस्से त्यांनी सांगितलेले आहे. यापैकी एक प्रसिद्ध घटना याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि प्रबोधनकार ठाकरे यांचे चांगले संबंध होते. बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्पृश्य निर्मूलनाच्या चळवळीमध्ये प्रबोधनकार ठाकरे देखील सहभाग होते. बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीला आणि त्यांच्या विचारांना प्रबोधनकार ठाकरे मानत होते. बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीतील कार्यकर्त्यांपैकी ते एक होते. प्रबोधनकार ठाकरे यांनी देखील भारताचा खरा इतिहास जनतेसमोर आणण्याचे महान कार्य केलेले आहे. मित्रांनो, एकदा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती प्रबोधनकार ठाकरे यांनी साजरी करण्याचे ठरवले आणि या जयंतीच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बोलवायचे असे ठरवले. ही त्यावेळी एक क्रांतिकारक घटना होती. सवर्ण लोकांनी याला विरोध केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर या कार्यक्रमाला आले तर आम्ही त्यांना संपवून टाकू अशा प्रकारची धमकी त्या लोकांनी दिली. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबई इलाख्याचे आमदार म्हणून त्यांची नेमणूक झाली होती. गव्हर्नरने स्वतः त्यांची तशी नेमणूक केली होती. त्यांच्या संरक्षणासाठी एक रिव्हॉल्वर त्यांना देण्यात आले होते आणि हेच रिव्हॉल्वर घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या सभेच्या ठिकाणी गेले. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवाला धोका आहे हे बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यकर्त्यांना अगोदरच कळाले होते. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवाला काही होऊ नये याची जबाबदारी आणि याची खबरदारी त्या लोकांनी घेतली होती. प्रबोधनकार ठाकरे यांना देखील याविषयी समजले होते आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर यांना काही होऊ नये याची खबरदारी देखील प्रबोधनकार ठाकरे यांनी घेतली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली तो कार्यक्रम पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भाषण केले. कशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज यांनी bahujan समाजाचे राज्य स्थापन केले. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जाती व्यवस्था, अस्पृश्यतेला स्थान नव्हता. त्यांनी स्वतंत्रता, समता, बंधुत्व आणि न्यायावर आधारित स्वराज्याची उभारणी केली. त्यांचे हे स्वराज्य शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी, बहुजनाच्या हितासाठी होते, नाही की कोणत्या धर्मासाठी होते, हे बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकांना सिद्ध करून सांगितले.
छत्रपती शिवाजी महाराज हे bahujan प्रतिपालक होते. महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवाजी महाराजांना bahujan प्रतिपालक असे म्हटलेले आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनीच प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीला सुरुवात केली. रायगड येथे जाऊन शिवाजी महाराजांची समाधी शोधण्याचे महान कार्य स्वतः महात्मा फुले यांनी केलेले आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती सुरुवात केली. ही देखील एक ऐतिहासिक घटना आहे. बाबासाहेब आंबेडकर आपल्या भाषणामध्ये नेहमी म्हणायचे की छत्रपती शाहू महाराज यांनी ब्राह्मणवादाचा किल्ला हा ढासळून काढलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा छत्रपती शाहू महाराजांनी ब्राह्मणवादाला विरोध केला. ब्राह्मणवाद नष्ट करण्याचे महान कार्य जर कोणी केलं असेल तर ते राजर्षी शाहू महाराजांनी केले, बाबासाहेब आंबेडकर असे नेहमी म्हणायचे. प्रबोधनकार ठाकरे एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे भगवा झेंडा घेऊन देखील गेले होते. भगवा झेंडाला राष्ट्रीय ध्वज म्हणून मान्यता मिळावी अशी मागणी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे केली होती. बाबासाहेब आंबेडकर त्यावेळी झेंडा समितीचे सदस्य होते. भगव्या झेंड्याच्या बाजूने जर आपल्याला सहकार्य मिळाले तर भगवा झेंडा निश्चितच देशाचा राष्ट्रध्वज होईल असे आश्वासन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधनकार ठाकरे यांना दिले होते. भगव्या झेंड्याच्या बाजूने बाबासाहेब आंबेडकर दोन शब्द बोलले होते, परंतु त्यांना पाठिंबा मिळाला नाही आणि त्यामुळेच सम्राट अशोक यांच्या अशोक चक्राला राष्ट्रीय चिन्ह म्हणून मान्यता मिळावी यासाठी बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले वजन खर्च केले. बाबासाहेब आंबेडकर यांनी पटवून दिले की सम्राट अशोकच या देशाचे खऱ्या अर्थाने मालक आहेत. सम्राट अशोक यांच्यामुळेच भारताला जगामध्ये ओळखले जाते. कन्याकुमारीपासून ते थेट ग्रीकपर्यंत भारताची सीमारेषा होती. जोपर्यंत सम्राट अशोक आणि अन्य बौद्ध सम्राटांचे राज्य देशावर होते तोपर्यंत अन्य विदेशी आक्रमकांनी या देशावर कधीही हल्ला केला नाही आणि जे विदेशी लोक या देशामध्ये आले ते सर्वच्या सर्व बौद्ध झाले. बौद्ध लोकांचे ऱ्हास झाल्यानंतर, बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांती झाल्यानंतरच हा देश परकीयांचा गुलाम झालेला आहे. जोपर्यंत या देशामध्ये बौद्ध लोकांचे राज्य होते तोपर्यंत या देशावरती परकीयांनी आक्रमण केले नाही, हे बाबासाहेब आंबेडकरांनी पटवून दिले. सम्राट अशोक यांनी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या तत्वज्ञानावर आधारित धम्मराज्याची स्थापना केली आणि बौद्ध धर्माच्या प्रसार प्रचारासाठी जगभरामध्ये धम्म प्रचारक पाठवले. सम्राट अशोक यांचे अशोक चक्र आणि अशोक स्तंभ हे केवळ भारतामध्ये नाही तर जगभरामध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. जगभरामध्ये सम्राट अशोक यांना महान राजा म्हणून ओळखले जाते. चीन, फ्रान्स, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंडमध्ये देखील सम्राट अशोक यांचे प्राचीन शिलालेख तथा अशोक स्तंभ आपल्याला पाहावयास मिळतात. त्या त्या देशातील प्राचीन बौद्ध राजांनी सम्राट अशोक यांचा मान करण्यासाठी ते स्तंभ उभा केलेले आहेत. सम्राट अशोक यांचा एक वेगळाच दरारा त्यावेळी होता.
अशोक चक्र हे देखील बौद्ध धर्माचे प्रतीक आहे. चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या वेळी देखील प्रबोधनकार ठाकरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत होते. चवदार तळ्याला जाऊन आपण पाणी घेतलेच पाहिजे असे ठाम मत प्रबोधनकार ठाकरे यांनी मांडले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह यशस्वीरित्या केला होता. प्रबोधनकार ठाकरे देखील या चळवळीमध्ये सामील होते. पुणे करार झाल्यानंतर पुणे कराराचा विरोध देखील प्रबोधनकार ठाकरे यांनी केला होता. आपल्या देवळाचा धर्म या ग्रंथामध्ये प्रबोधनकार ठाकरे यांनी महाराष्ट्रातील जे तमाम बौद्ध लेणे आहेत त्या बौद्ध लेण्यावरती कशा पद्धतीने अतिक्रमण करून त्या बुद्धांच्या मूर्त्यांना देव आणि देवी बनवून बौद्ध धर्माची विटंबना केली जात आहे, बौद्ध धर्माच्या विरोधात कटकारस्थान रचले जात आहे, त्यांनी पटवून दिलेले आहे. भारतातील जे प्राचीन मंदिरे आहेत ते पूर्वीचे बौद्ध मंदिरे आहेत हे प्रबोधनकार ठाकरे यांनी पुराव्यानिशी सिद्ध केलेले आहे. प्रबोधनकार ठाकरे यांनी मनुस्मृतीचे वाचन केले होते आणि मनुस्मृती वाचताना त्यांना असे आढळून आले होते की कायस्थ देखील शूद्र आहेत. प्रबोधनकार ठाकरे स्वतः कायस्थ जातीमध्ये जन्मास आले. कायस्थ देखील शूद्र आहेत हे प्रबोधनकार ठाकरे यांना समजले आणि त्यानंतर त्यांनी ब्राह्मणवादाच्या विरोधात आंदोलनाला सुरुवात केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे देखील ते सहकारी होते आणि त्यांचे विचार, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार प्रबोधनकार ठाकरे यांना मान्य व्हायचे. प्रबोधनकार ठाकरे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चांगले संबंध होते. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशोक चक्राला राष्ट्रीय चिन्ह म्हणून मान्यता मिळवून दिली तेव्हा प्रबोधनकार ठाकरे स्वतः बाबासाहेब आंबेडकरांची भेट घेण्यासाठी गेले होते. भगवा राष्ट्रध्वज व्हावा अशी मागणी आपण तुमच्याकडे केली, परंतु आमच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला नाही, यासाठी आम्ही दिलगीर व्यक्त करतो. आपण जे काम केलेले आहे ते योग्य आहे. सम्राट अशोक यांच्या अशोक चक्राला आपण जो राष्ट्रीय चिन्ह म्हणून मान्यता मिळवून दिलेली आहे ते योग्य आहे, असे वक्तव्य स्वतः प्रबोधनकार ठाकरे यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या समोर केले होते. हा देखील एक इतिहास आहे. मित्रांनो, आमच्या चॅनलवरील काही लोक व्हिडिओ पूर्ण न बघता कमेंट करत असतात. आमच्या चॅनलवर जे व्हिडिओज आहेत ते पूर्णपणे ऐतिहासिक असून ऐतिहासिक ग्रंथावरती आधारित आहेत. आम्ही कोणत्याही प्रकारची चुकीची किंवा अफवा पसरवत नाही. आमचे सर्वच्या सर्व व्हिडिओज हे ऐतिहासिक सत्यावर आधारित आहेत. हा व्हिडिओ देखील चांगदेव खैरमोडे लिखित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र ग्रंथामध्ये आधारित आहे. आमचे सर्वच्या सर्व व्हिडिओ हे ऐतिहासिक ग्रंथावर आधारित असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथावर आधारित असतात, त्रिपिटक यांच्या ग्रंथावर आधारित असतात. म्हणूनच व्हिडिओ पूर्ण न बघता कमेंट करू नये. तथागत भगवान गौतम Buddha यांनी कलाम सुत्तामध्ये सांगितलेले आहे की प्रत्येक बौद्धाने चिकित्सा केली पाहिजे, अध्ययन केले पाहिजे, संशोधन केले पाहिजे, तर्क लावले पाहिजे. आपण चिकित्सा न करता, अध्ययन न करता, तर्क न लावता कसे काय बरे कमेंट करू शकता? जो व्यक्ती तर्क न करता, पूर्ण गोष्ट न समजून घेता, चिकित्सा न करता जो कमेंट करतो तो बौद्ध असू शकत नाही, आंबेडकरवादी असू शकत नाही. जर आपण खरोखरच आंबेडकरवादी असाल तर तर्क करायला शिका. एखादी गोष्ट जी आपल्यापर्यंत पोहोचते, आपण जे ऐकता ते पूर्ण ऐका.
त्यावर तर्क लावा, चिकित्सा करा आणि मगच त्यावरती कमेंट करा. हे जे सांगितले जात आहे हे कोणत्या संदर्भ ग्रंथामध्ये सांगण्यात आलेले आहे? या व्हिडिओमध्ये जे संदर्भ ग्रंथ सांगण्यात आलेले आहेत ते ग्रंथ वाचा आणि मगच कमेंट करा. हा व्हिडिओ चांगदेव खैरमोडे लिखित डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर या ग्रंथामध्ये आधारित आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारात सहकार्य करा. हे नम्र विनंती. नमो बुद्धाय. jai bhim, जय सम्राट अशोक.